सर्वप्रथम रयतेचे राजा, आदर्श शासनकर्ते आणि स्वराज्य साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर आणि स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवराय यांची शिकवण. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी एका वाघाची कहाणी आहे, एका वाघाची कहाणी आहे. 300 किलोमीटरची भिंत बांधण्यासाठी अवघ्या 150 वर्षांचा कालावधी लागला. मात्र शिवाजी महाराजांनी आपल्या 50 वर्षांच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनमधील एका भिंतीला आपण जगातील एक आश्चर्य मानतो. अरे मग हे काय, नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करत आहेत. ओम बोलल्याने अंगात ऊर्जा का निर्माण होते? खरे संशोधन ओम या शब्दावर नाही तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे. कारण का हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात आणि अंगात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. अरे कोणी विचारलं तर अभिमानाने सांगा, मराठा म्हणजे काय? मरेपर्यंत शिवरायांसाठी बनलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एक आणि एकच शिवबा, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. कारण शिवराय जर जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांधकर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, बांधकर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठी होते, काश हम भी मराठी होते. जय हिंद.